नमस्कार. शहाद्यातील ॲग्रोवर्ल्ड कृषी प्रदर्शन शेतकऱ्यांसाठी ज्ञानार्जन, आमदार राजेश पाडवी यांचे प्रतिपादन. पहिल्याच दिवशी प्रदर्शनाला विक्रमी प्रतिसाद. शहादा येथे सुरू असलेले ॲग्रोवर्ल्ड कृषी प्रदर्शन म्हणजे सर्व शेतकऱ्यांना मोठी पर्वणी असून या माध्यमातून ज्ञानार्जनाची संधी उपलब्ध झाली आहे. शेतमजुरीला पर्याय ठरतील अशा यंत्र व अवजारांसह टिश्यू कल्चर, केळीतील विविध कंपन्या, ड्रोन, मोबाईल स्टार्टर, सूक्ष्म सिंचन, सोलर फार्मिंग अशा तंत्रज्ञानाने युक्त असलेल्या या प्रदर्शनास शेतकऱ्यांनी आवर्जून भेट देऊन उत्पादकता वाढीसाठी त्याचा लाभ घ्यावा, असे आवाहन आमदार राजेश पाडवी यांनी केले. शहादा येथील नवीन बसस्टँडसमोरील लोणखेडा रस्त्यावर सुरू असलेले हे कृषी प्रदर्शन सोमवार दिनांक दहा फेब्रुवारीपर्यंत सुरू राहणार आहे. या प्रदर्शनात शेतकऱ्यांसाठी मोफत प्रवेश असणार आहे. यावेळी व्यासपीठावर जिल्हा परिषदेचे माजी सभापती अभिजित पाटील, निर्मल सीड्सचे डॉक्टर सुरेश पाटील, मेट्रोजनचे संस्थापक प्रियंक शहा, ॲडव्होकेट संगीता पाटील, ॲग्रोवर्ल्डचे संस्थापक शैलेंद्र चव्हाण उपस्थित होते. कृषी क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरीबद्दल शेतकऱ्यांना ॲग्रोवर्ल्ड पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. शेतकऱ्यांच्या प्रदर्शनाला पहिल्याच दिवशी भरघोस असा प्रतिसाद मिळाला आहे. तसेच जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांच्या हस्ते उद्या नारी शक्तीचा सन्मान होणार आहे. नंदुरबारच्या जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांच्या हस्ते उद्या शनिवारी कृषी क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कार्यासाठी महिला शेतकरी, महिला गटांचा ॲग्रोवर्ल्ड आदर्श कृषी पुरस्कार सन्मान देऊन सन्मान करण्यात येणार आहे. K ten news network, Shahada.